तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आर्याच्या स्कूलचा फर्स्ट डे. मी उठले, आवरले, बाईजीसाठी म्हणजे बाईसाठी चहा केला आहे. आर्याचा टिफिन रेडी आहे. आर्या तर उठली आणि उठल्या उठल्या लगेच स्कूलला जायचं बोलली, बिना आंघोळीचंच.
उठून ते तुला.
ती खूप एक्सायटेड होती ॲक्च्युली स्कूलसाठी.
आर्या. सकाळ सकाळ बॅग घेऊन लगेच जायचं काय बिना आंघोळीचं? मग आत्ता स्कूलला नाही जायचं का?
थांब, मी अभ्यास करते. टीचरला दाखवून येते.
नको कर अभ्यास, स्कूलमध्ये कर आता. आता स्कूलला जायचा टाइम झालाय ना, अभ्यास करते का तू?
तर मला बड्डे खायची आहे. मला परी आला, पप्पा केक आणणार.
पप्पा परीवाला केक आणणार आहेत.
हा.
बर, सांगू आपण पप्पांना. काय ग?
डब्बा दी. याला खाना नाही दिला.
टिफिनमध्येच आहे खाना.
बघू.
बघ ना.
खजूर आहे का?
हा, खजूर पण दिली. खाली आहे खजूर.
लाव ना असं. लाव ना. हे बी लावू का?
जायचं का आता? हं?
पुढची बॅग माझ्या गळ्यात धाक.
तुला बसता येईल का मग गाडी घेऊन?
बसता येईल ना. बॉटल माझ्या कोणाला नाही बॉटल नाही. माझी बॉटल तर नवीन आहे. ए, चाललं मी आता कुल्ला. तू बोलून दीदी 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 रडत पडत बसून.
लईच खुश आहे बाई शाळेत जायचंय म्हणून. बाकीच्या पोरं रडत असते ना, हे खुश आहे.
आता तिथं काय माहित राहते का?
नाही रडत ती, नाही रडत बाई. तिला शाळा लय आवडती. नाशिकला पण अशी जायची वाट बघायची रविवारी सुद्धा.
राहिले तर बरं आहे म्हणून.
नाही राहती बाई ती, राहती. का बर नाही खायची?
माझ्या बॅग मध्ये आहे ना पोळी.
आहे का?
चपाती.
चपाती आहे, बर.
कुल्ला चाललंय.
कोणाला सांगते कुल्ला चालले?
माझ्या.
हं?
चल ना आता. बॅग डिक्कीत ठेवू का?
नको.
तुला बसता नाही येणार ना पुढं. हम्म.
तिथं बसून ना मग.
पाठीमागे नाही येत तुला अजून बसता.
मोठीच आहे.
हम्म.
मोठीच आहे मी.
तू मोठीच आहे, पण तरी तुला पाठीमागे नाही येत बसता.
येतं ना.
नाही येत ग.
बस येते ना. येते. दाखवू.
नको बस. पडशील पडशील अरे यार पडशील.
आता झाला टाईम स्कूलमध्ये जाण्याचा.
उतर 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 उतर.
फायनली आर्या पोहोचली स्कूलमध्ये. स्कूलमध्ये गेले गेले तर अगोदर शोधत होती आर्या तिच्या आत्याला आणि इंद्राला.
असं काय करते सालावानी. चल.
खूप खुश होती आर्या. आर्याच्या नादाने मग इंद्रा पण गेला स्कूलला.
बाकी काही नाही, त्यांनी बॉटल आणली का? माझी बॉटल घे. चल आर्या, पाठीवर घे, चल पाठीवर घे ना. धर, इकडला घे, इकडला घे. जा. चल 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 चल. हा येते ना बाई, येते, चल. तुला नाही सोडत मी तशीच. चल. इकडे इकडे. चल, आधी टीचरला भेटायचं ना. इंद्रा चल, वरती जायचंय. इंद्रा वरती चल चल
मला खेळायचं.
चल.
खेळायचा.
हा, तू स्कूल मध्ये आली ना, मग स्कूल मध्ये झोका नसतो खेळायचा. हा, मी इंद्राला घेऊन आले, कुठे जाऊ नको. अय इंद्रा चल चल, जायचंय आपल्याला. नाही, तुला नाही यायचं? चल मग पटकन ये मग एकदाच. अरे, चला घरी चल रे. हा चल, चला आज चला, चल ग.
चल, येडा नाही बोल.
तर आम्ही अशा प्रकारे त्यांना सोडलं होतं स्कूलमध्ये.
जाते का माझी तर जाईल.
त्यानंतर आम्ही गेलो घरी, परत आलो त्यांना घ्यायला. घ्यायला आलो तेव्हा
नहीं, वो नहीं आएगी, वो नहीं आएगी, वो दूसरा आता असतील आपली. अरे बघा बरं, राहिला ना किती हसतोय. राहिला ना.
आर्या आणि इंद्राला स्कूलवरून आणल्यानंतर मी केले होते बटाट्याच्या पापड्या. आर्या पण होती मला जोडीला वरती. जोडीला म्हणजे काय, मोबाईल बघायला मिळेल म्हणून त्या आशेने येऊन वरती बसली ती.
मम्मी.
त्यानंतर बनवला एक छोटासा व्हिडिओ आणि बनवल्या मी पापड्या.
काय बाळा फुटलेलं काय?
आजी होती खाली मल्हारजवळ, त्यामुळे चाललं होतं माझं काम.
हम्म.
नंतर आभाळ आलं खूप, मग आले होते पापड्या रूममध्ये आतमध्ये ठेवून द्यायला. मग सगळ्या पापड्या आत नेऊन ठेवल्या.
आणि.